16 नोव्हेंबर रात्रीच्या जेवणानंतर लगेच झोपायचं नाही, शतपावली करायचे असतात. त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ रोजच्या रोज बनवतोय आणि अपलोड करतोय. आता मी शतपावली चालू करतो, टायमर लावतो 10 मिनिटाचं आणि त्याच्यासोबत आहाराबद्दल आणि व्यायामाबद्दल आपण माहिती सांगत असतोय, ते व्यवस्थित ऐका. स्टार्ट केलं 10 मिनटं. नवीन लोकांसाठी पण माहिती असावं, पहिल्यांदा व्हिडिओ आला असेल तर पोट आणि वजन कमी करायचं असेल तर पहिल्यांदा तुमच्या हालचाली दिवसभरात असणं गरजेचं आहे. कारण तुम्ही जे खाता ते जर खातो म्हणजे काय, आपण शरीराला इंधन देतो, ऊर्जा तयार करण्यासाठी इंधन देतो, ते जर वापरलं नाही तर ते फॅटमध्ये जातं. आता मी आज तुम्हाला उदाहरणार्थ सांगतो, मी आज बुलेटवरून कराडला गेलो होतो, कराडला, ठीक आहे. तर मी त्याच्यामध्ये 2 लिटर पेट्रोल टाकलं. कराडला जाताना मी त्याच्यामध्ये 2 लिटर पेट्रोल टाकलं असेल तर ते कराडमधून आल्यानंतर ते 2 लिटर पेट्रोल संपलं. म्हणजे गाडीला इंधन काय पाहिजे, पेट्रोल. जर गाडी मी घेऊन गेलो नसतो तर ते 2 लिटर पेट्रोल संपलं असतं का? नाही. पण आपल्या शरीराला काय असतं, आपण सेमच, आपण एक टाइम जेवलो काय, 2 टाइम किंवा 3 टाइम किंवा 4 टाइम, आणि त्याच्या हालचालीच काही नाहीत केल्या तर काय होणार आहे, ते इंधन वापरलं नाही. उद्या उठून लगेच आपण दुसरं आणखीन आपण इंधन घातलं पोटामध्ये, म्हणजे अन्न जेवलो जे काय खाणार आहे आपण आहार, तो म्हणजे कालचा राहिलेला आणि परत उद्याचा, आणि म्हणजे आजचा आणि उद्याचा, ते दोन्ही मिळून आणखीन फॅटमध्ये वाढत राहणार आहे. मग वजन कमी होईल का? नाही. मग त्यासाठी आपल्या सातत्याने हालचाली असणे खूप गरजेचं आहे. पण नवीन एक आता एक मी काय तयार केलं, आपण बरेच म्हणजे काही पुस्तकात वाचन यायला लागल्यानंतर मला ते आयडिया सुचली की एकदम व्यायाम करतोय आपण सकाळी तास, 1.5 तास, 2 तास बरेच जण करतात आणि नंतर मात्र एकसारखं बसून राहतात. मग तसं न करता दिवसभरामध्ये सातत्यानं हालचाली कशा राहतील, तेही कोणतेही काम हातातलं न टाकता काम करत करत तुम्ही ऑफिसमध्ये असाल तरी पण, घरात असाल तरी पण, ज्या ठिकाणी उभा राहिलाय, ज्या ठिकाणी बसलाय त्या ठिकाणी, कोणत्याही ठिकाणी असा त्या ठिकाणी कशा हालचाली होतील अशा पद्धतीचे आपण व्हिडिओ टाकायला चालू केलेत. ते म्हणजे कसे की दिवसातल्या प्रत्येक तासाला 30 सेकंद, 40 सेकंद किंवा 1 मिनिट तेवढा काढा, तेवढ्याच हालचाली करून घ्या. पण सकाळी संध्याकाळी पण आठवणीनं व्यायाम करा. पण ह्या व्यायामाने फायदा काय होणार आहे? फक्त वजन कमी होणार आहे का, पोट कमी होणार आहे का? तुम्हाला कधी ह्याच्या पलीकडे माहीतच नाही आहे माहिती, पण आपण ते एवढं बघतच नाही की जेणेकरून रक्तप्रवाह वाहतो, रक्तप्रवाह चांगला झाल्यामुळे आपल्या बऱ्याच व्याधी कमी होतात. कितीतरी गोष्टी अशा आहेत की त्याच्याकडे आपण लक्ष देत नाही. आपलं एकच लक्ष असतं की वजन वाढलंय, वजन कमी करायचं आहे, पोट सुटलंय, पोट कमी करायचं आहे. ह्या दोन गोष्टी. ह्याच्या पलीकडे पण भरपूर शरीरात बदल होतात. त्याच्यासाठी आपल्याला व्यायाम गरजेचा आहे, त्याच्यासाठी आहार गरजेचा आहे. मग आहाराला काही रिप्लेस करायचं नाही. आपल्या ठिकाणी आपल्या घरामध्ये जे येतं, आपल्या परिसरामध्ये जे पिकतं ते आपल्या शरीराला मानवत असतं, ते आपण खायचं असते. मग बऱ्याच वेळा काय होतं, काहीतरी कोणतरी तात्पुरतं वेट लॉससाठी प्रोडक्ट आणतंय, घेतंय, तसं करू नका. हे प्रोडक्ट आपण 12 महिने कायमस्वरूपी खाणार आहे का नाही?
मग तात्पुरता रिझल्ट काढण्यात अर्थ नाही. तुम्ही तुमचा आहार रिप्लेस करताय, चुकीचा आहे. आपला आहार रिप्लेस अजिबात करू नका. तुम्ही सपोर्टसाठी व्हे प्रोटीन वापरू शकताय. आपल्या वजनाला जेवढं वजन आहे, एका किलोला 1 ग्रॅम प्रोटीनची गरज असते, तेवढं जर कव्हर होत नसेल तर मात्र तुम्ही व्हे प्रोटीनचा सपोर्ट घेऊ शकता. व्हे प्रोटीन म्हणतोय मी, पण ह्याच्या पलीकडे आपल्याकडे भरपूर प्रोटीन सोर्स आहे. शेतकरी बांधवांना तर इतकं चांगलं आहे, जसं की सोयाबीन. आपल्या इकडं सोयाबीन पिकतं आणि ते सोयाबीन बाहेर जाऊन त्याच्यावर प्रोडक्ट करून आपल्याच भारतात आणून विकलं जातं. म्हणजे काय होते बघा, आणि आपल्या सोयाबीनला भाव नाही. मग त्यापेक्षा जर शेतकरी बांधवांनी जर सोयाबीनलाच प्रोटीनचा आहार कसा करता येईल हे जर केलं तर किती भारी होईल बघा. जे कोणी असे जरा थोडेसे शेतकरी बांधव कोणी नॉलेजेबल असतील किंवा काही याच्यावरती प्रयोग करणार असतील त्यांच्यासाठी पण सुवर्ण संधी आहे, कारण शरीराला प्रोटीन खूप गरजेचं आहे. बघा तुम्ही बाहेर सोया प्रोटीन बऱ्याच ठिकाणी विकलं जातं आहे, मग आपल्या सोयाबीनला भाव येत नाही. मग आपण ते सोयाबीनला भाव येत नाही म्हणून ते दुःख किंवा व्यथा मांडण्यापेक्षा त्याच्यावर काय करता येतं हे जर बघितलं तर दोन्ही पण होईल. तुमचा लोकांपर्यंत हातभार पण चांगला होईल की शेतकरीच प्रोटीन पुरवू शकतोय, शेतकरीच चांगलं प्रोटीन पुरवू शकतोय हे सिद्ध करू शकता तुम्ही. तुमचा आर्थिकसुद्धा जी काय असेल ती उलाढाल वाढणार आहे. फक्त तुम्ही यू टर्न मारा थोडासा. सोयाबीनला प्रोटीन म्हणून कसं आणता येईल मार्केटमध्ये, त्याच्यावरती काय करता येतं काय, ह्याच्यावरती जरा अभ्यास जर केलात तर शेतकरी बांधवसुद्धा आपले जबरदस्त तुमचा आर्थिक उलाढाल होण्यास म्हणजे कोणी रोखू शकणार नाही. कारण बाकीच्या कंपन्या बघा सोया प्रोटीन घेऊन यायला लागल्या आणि त्याची कॉस्ट बघा किती आहे मार्केटला किलोची. तसं मग आपल्याला काय करता येतं का बघा, आपल्या महाराष्ट्रात भरड धान्य इतकं जबरदस्त आहे. म्हणजे जी काय आपले धान्य आहेत त्या धान्याला आत्ता मला वाटतं काय तर मागच्या 5-6 महिन्याच्या पाठीमागं असेल नंबर मिळाला होता. इतकं भारी आपला म्हणजे महाराष्ट्रीयन तर आहार इतका एक नंबर आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणचा आहार एक नंबरच असतो, पण ते आपण आपल्यात न खाता दुसरीकडे आणतो निकत ते खात बसतो. थोडंसं लक्ष द्या, काही अवघड नाही, कन्फ्यूज होऊ नका. तुम्हाला जे काय खाताय ते फक्त बर्न करायचं आहे, म्हणजे त्याचा इंधन म्हणून वापर करायचा आहे. जसं मी उदाहरण दिलं, मी बुलेटमध्ये जर 2 लिटर तेल टाकून मी समजा याला गेलो असेल, कराडला गेलो, मी 2 लिटर सांगतो, मी तेल टाकलं जास्त सोडा, पण 2 लिटर ते जर मी गाडी कराडला जाऊन मागं आलो नसतो तर ते तेल तिथंच थांबलं असतं, संपलं नसतं. मी मागं जाऊन आलो ते तेल संपलं. तसंच आहाराचं आहे, तुम्ही आहार खाल्ल्यानंतर जर हालचाली केल्या तर ते बर्न होणार आहे. व्यायामाच्या स्वरूपात हालचाली करा, एक नंबर रिझल्ट येईल. बाकीच्या पण बऱ्याच व्याधी असतात, काही जणांच्या व्याधी अशा असतात की त्यांना शोल्डरचा प्रॉब्लेम आहे, बॅक पेन आहे, मानाचा त्रास आहे, पायांचा प्रॉब्लेम आहेत.
गुडघ्यांचे प्रॉब्लेम आहेत, उभा राहताना प्रॉब्लेम आहेत. मग हे व्यायाम करायला लागतो हे डोक्यात घ्या. फक्त वजन कमी करायला लागतं असं डोक्यात धरू नका. वजन कमी करायला लागतं हे डोक्यात घेतल्यामुळे काय होतंय, तुम्ही व्यायामाकडे लक्ष न देता दुसरंच काहीतरी खात बसताय. एकतर खाताय किंवा घरातलं अन्न सोडताय. असं करू नका. तुम्ही व्यायामाकडे या, व्यायामाच्या हालचाली चालू करा आणि घरात प्रोटीनयुक्त आहार कसा खायचा ते प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय. नॉनव्हेज खात असाल तर चिकन, अंडी, मांस. नॉनव्हेज खात असाल तर, खात नसाल तर अजिबात खाऊ नका. मी खावा म्हणून सांगणार नाही, कारण आपल्या कडधान्यामध्ये पण भरपूर ताकद आहे. पण जे खातात त्यांना हे सायन्सनुसार सांगतोय, त्याच्यामध्ये भरपूर म्हणजे रिसर्च सांगतोय की प्रोटीन असले, रिच प्रोटीन असतं, भरपूर प्रोटीन असतं, कार्ब, कॅलरीज आणि फॅट्स कमी प्रमाणात असतात. तसेच हे फक्त पचायला फायबर नसल्यामुळे जड असतं थोडंसं, त्याच्यामध्ये फायबर घ्यायचं म्हणजे जेणेकरून लहान आतडं मोठं आतडं कोटा साफ व्हायला पाहिजे. मी एकदम लय सायन्सचा शब्द वापरत बसत नाही, आपल्या सर्व लोकांना समजेल असंच शब्द वापरतोय. मग ह्याच्यासोबत तुम्हाला हे जर खायचं नसेल तर तुम्ही सर्व प्रकारची कडधान्य, कडधान्यामध्ये मूग, मटकी, चवळी, राजमा, मसूर ह्या ज्या काही डाळी होणार आहेत हे कडधान्य आणि ज्या डाळी आहेत त्यासुद्धा डाळीसुद्धा आपण वापरू शकतो प्रोटीनसाठी. तसेच ताक, दूध, दही, साखर मिठात घालायचं नाही. आणि सगळ्यात चुकतंय कुठं, मी सांगितलं चिकन, अंडी, माशात प्रोटीन आहे, कडधान्यात प्रोटीन आहे, ताक, दही प्रोटीन आहे. पण चुकतंय कुठं बघा, चिकन 100 ग्रॅमला 25 ग्रॅम प्रोटीन. पण आपण काय करतोय, चिकन बरोबर रस्सा भरपूर करतोय आणि रसाच पितोय, रसाच खातोय. मी रश्यात तुम्हाला प्रोटीन आहे असं सांगितलेलंच नाही ना, चिकनमध्ये आहे तुम्हाला सांगताना सांगतोय मी. त्या पीसमध्ये आपल्याला पीस खायचे आहेत. आणि हे ज्या वेळेस आपण सगळेजण कुटुंबाबरोबर चालण्याचा प्रयत्न करा, सगळ्यांना एकत्र घ्या, हा पण फायदा होतोय. हे प्रोटीन होतं त्यांना पण कळेल, कुटुंबाला एकत्र घेतल्यामुळे काय फायदा होतोय की त्यांच्या पण लक्षात येईल. हां, स्वयंपाकात भाकरी, चपाती, भात केली की त्याच्यासोबत कुठली भाजी केली नाही म्हणायचं, कुठली प्रोटीन भाजी घेतली, याच्यासोबत प्रोटीन काय, हे जर असं बोलायला चालू झालं की 100% आपला रिझल्ट चांगला यायला चालू होईल. आणि मग बाकीच्या तुमच्या कमी तेलाच्या, कमी मसाल्यांच्या भाज्या मिक्समध्ये घ्या. जेवढ्या ताटात थोड्या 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 तुम्हाला पदार्थ दिसतील, न प्रक्रिया केलेले, कमीत कमी प्रक्रिया केलेले, त्याचा फायदा आपल्या शरीराला भरपूर आहे. पण प्रत्येक गोष्ट कोणतीही असू द्या, प्रमाणातच घ्यायला पाहिजे, प्रमाणापेक्षा बाहेर अजिबात घेऊ नका. परत दिवसभरामध्ये पाणी 3 ते 3.5 लिटर अंदाजे जाऊ द्या. व्यायाम केल्यामुळे तुम्हाला तहान लागणार आहे. मग बऱ्याच वेळा आपण म्हणतो, बरेच जण काय सांगतात, सांगणारे भरपूर आहेत की तहान लागेल तेव्हाच पाणी प्या. एसीत बसल्यावर तहान कशी लागायची आता? मग ही आपली लाईफस्टाईल चेंज करण्यासाठी आपण हालचाली करायला लागलो.
मग बऱ्याच वेळा तहान की भूक हे पण ओळखता येणं झाले. कन्फ्यूज होणार काही अडचण येत नाही आपल्याला, अजिबात कन्फ्यूज व्हायचं नाही. फक्त एकच, खातोय काय घरातलं, हालचाल काय करतोय व्यायामाच्या, त्याही कुठल्याही चुकत नाहीत. कारण तुम्हाला कुठलं वजन बोजा घेऊन तुम्हाला चालायला workout करायला सांगितलं का? अजिबात नाही. त्यामुळं काही चुकत नसतंय. मग तुम्ही बरंच मग ते मी तुम्हाला जिममधले पण व्हिडिओ कधी दाखवलेले नाहीत की असा पोश्चर घ्या, असं घ्या, तसं घ्या. आपण बोटलचा व्यायाम करतो तिथं पण म्हणत नाही की असाच झाला पाहिजे, असाच झाला पाहिजे, हात असाच पाहिजे, ह्याच अँगलमध्ये पाहिजे. जिथून समजा इथून हा हात हलतोय म्हटल्यावर हीच मुवमेंट होणार आहे. मग इथून पण हात हलतोय, थोडासा असा झाला म्हणून काही बिघडणार नाही. कारण रानात आपण ज्यावेळेस कामं करतो, रानातले आपले शेतकरी बांधव कामं करतात, त्यावेळेस शेतातला बिंडा उचलतात, खुरप्यानं भांगलतात, पंप पाठीव घेतात, त्यावेळेस त्यांचे मुवमेंट कोण बघतो का? अशा पद्धतीने आपलं 10 मिनिटं झाले शतपावलांची, त्यावेळेस कोण बघतो का? कोण बघत नाही. मग त्यावेळेस आमच्या शेतकरी बांधवाला कोण म्हणतो का रे, अरे दादा तुझं चुकतंय, थांब, असं कर, असं कर, म्हणजे तुला इंजुरी होणार नाही. पेट्रोल पंप ज्यावेळेस औषध फवारणी करतो त्याच्यावर किती बोजा असतं माहिती आहे का? तो कायम एकाच पोझिशनमध्ये मारतो, त्यावेळेस कोण सांगायला जातो का पोश्चर कसा असावा, आर्च कसा असावा? मग तिथं कोण स्नायू त्याच्यावर कोण व्हिडिओ बनवतो का? नाही. मग व्यायामावरती एवढं गुरुनी का गुरु एवढे व्हायची काय गरज आहे का? झालं पाहिजे, नाही असं नाही, पण तुम्ही हे केल्यामुळं चुकतंय चुकतंय सांगू नका, तुम्ही कर म्हणा आणि चुकल तिथं मी आहे असं तुम्ही म्हणा. ज्याला करायचं आहे ना, तुम्हाला काय चुकलं तर मी आहे असं ठणकावून सांगा आणि मग तुमचे व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचू देत. आणि जर तुम्ही लयच पोश्चर पोश्चर सांगता तर आमच्या शेतकरी बांधवांना पण सांगा, थांब म्हणायचं, युरियाचं पोतं उचलताना वॉर्मअप कर, सांगता का? अशा कितीतरी गोष्टी आहेत. त्यामुळं आपल्या मराठी बांधवांतर अजिबात कन्फ्यूज होऊ नका. फक्त व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा.